पिंपळवाडीतील ग्रामस्थांनी ॲडव्हान्स कर भरल्याने सांगली जिल्ह्यात गावाने आदर्श रचला. पिंपळवाडी गावातील ग्रामस्थांनी एक नवीन आदर्श रचला असून या गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी ग्रामस्थांच्या मदतीने चालू वर्षाचा कर ॲडव्हान्स रूपाने ग्रामपंचायतीला भरला आहे. त्यामुळे गावातील पाठीमागील वसुली शंभर टक्के पूर्ण आहेच. त्यात विशेष भर म्हणजे ॲडव्हान्स कर भरणारे महाराष्ट्रातील हे गाव प्रथम आदर्श ठरले आहे. गावातील विकास कामांसाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतलेला यामधून दिसून येत आहे. विशेष बाब म्हणजे गावातील ग्रामस्थांनी ऑनलाईनद्वारे पैसे जमा करून नवा इतिहास रचला आहे. कवठे महांकाळ पंचायत समितीचे गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर यांनी ग्रामपंचायतीच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे व ग्रामस्थांचे अभिनंदन करून विशेष आभार मानले आहेत. ग्रामपंचायतीचा कर प्रत्येक वर्षी ग्रामस्थ घरपट्टी, पाणीपट्टी, दिवाबत्ती व इतर कर देण्यासाठी अनेक कारणे सांगतात. त्यामुळे ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांचे हेलपाटे मारणे सुरूच असते. कर भरणे म्हणजे गावाच्या विकास कामांसाठी पैसे एकत्रित करणे, परंतु गावातील ग्रामस्थ जर कर भरत नसतील तर गावाचा विकास होऊ शकत नाही, हे त्रिवार सत्य आहे. मात्र या सर्व गोष्टींना अपवाद ठरले आहे कवठेमहांकाळ तालुक्यातील पिंपळवाडी गाव. पिंपळवाडी गावातील ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी सन दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस हा कर शंभर टक्के जमा केला आहे. त्यातच चालू वर्षीचा म्हणजे सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या सालाचा कर सहा एप्रिल रोजीच शंभर टक्के ग्रामस्थांनी जमा केलेला आहे. यामध्ये ग्रामस्थांनी व पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन घेतलेला निर्णय गावच्या विकास कामांसाठी निर्णायक ठरलेला आहे. गावातील ग्रामस्थांनी ऑनलाईन क्यू आर कोडद्वारे पैसे जमा केले आहेत. आर्थिक वर्षाच्या पहिल्या दहा दिवसातच कर भरणा ग्रामस्थांनी केलेला आहे. पिंपळवाडी गाव झाडांचे गाव करण्याचा मानस ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे यांनी पिंपळवाडी ग्रामपंचायतीला भेट देऊन ग्रामपंचायत हद्दीतील ॲडव्हान्स कर भरणाऱ्या ग्रामस्थांचे विशेष अभिनंदन केले आहे. त्याचबरोबर गावात सुरू असलेल्या विकास कामांची पाहणी करून पिंपळवाडी गावातील पदाधिकाऱ्यांना व ग्रामस्थांना त्यांनी मार्गदर्शन केले व भविष्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. कर वसुलीसाठी गट विकास अधिकारी उदयकुमार कुसरकर, सहाय्यक गट विकास अधिकारी ज्ञानेश्वर गुरव यांचे विशेष मार्गदर्शन व सहकार्य लाभले. पिंपळवाडी गावच्या विकास कामांच्या योगदानात मार्गदर्शक रमेश नाना खोत यासोबत पिंपळवाडी गावच्या महिला सरपंच सौ पल्लवी रमेश खोत, उपसरपंच पोपट गेंड, माजी सरपंच विद्यमान ग्रामपंचायत सदस्य अनिल नरळे, शशिकांत बजबळे सर यांनी सहभाग घेतला. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.